AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
स्थानिक ब्रह्ममगारू मंदिर येथे दिनांक 7 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जगभरातील लोक गेल्या शतकभरापासून 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात. लैंगिक विषमता आणि भेदभावाबद्दल जागरूकता वाढवताना महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठीचा आणि तो साजरा करण्यासाठीचा हा जागतिक दिवस आहे. कार्यक्रमात एका ब्रीदवाक्याच्या घोषणांनी सभागृह गाजला. संविधानाचा जागर करूया, संविधानाने सांगितल्याप्रमाणे महिलांचा सन्मान करूया, महिलांचे हक्क आणि अधिकार सर्वांपर्यंत पोहोचवूया, असे नगराध्यक्षा रोजा करपेत यांनी व्यक्त केले. यावेळी मंचावर समाजसेविका लक्ष्मीबाई कुडमेथे, ॲडव्होकेट ममता गलबले, पौर्णिमा इष्टाम, नगरसेविका ज्योती सडमेक, नगरसेविका मीना ओंडरे, ॲडव्होकेट प्रीती डंबोळे, समाजसेविका सरिता कांडुवार, माजी सरपंच वांगेपल्लीचे सुनीता आत्राम, ग्रामपंचायत सदस्य व्यंकटराव पेठाचे मीना गर्गम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला परिसरातील शेकडोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.